नमस्कार आपण पाहत आहात वायबीएन न्यूज मराठी तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद सारा फाउंडेशन दारूमुक्त घर दारूमुक्त गाव अभियान आणि समीर वानखेडे विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने आयआरएस अधिकारी समीर वानखेडे यांचा सारा फाउंडेशनच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला या वाढदिवसानिमित्त शहरात भव्य दिव्य व्यसनमुक्ती शिबिराचे आयोजन सारा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते या शिबिरात पन्नास व्यसनाधीन झालेल्या तरुणांना मोफत व्यसनमुक्तीचे उपचार देण्यात आले यावेळी उपस्थित डॉक्टर कृष्णा भावले दीपक बागुल प्रदीप भालेराव मंगेश शिंगारे राशीद शेख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते आम्ही सर्वप्रथम तर माननीय समीर वानखडे साहेबांना आमच्या सारा फाउंडेशन आणि आमच्या सर्व गाव वाढदिवसाच्या आज साहेबांचं सा जे कार्य आहे ते भारतातच नाही तर पूर्ण विश्वात दबंग कार्य आहे ड्रग्जसाठी आणि अशा दबंग अधिकारी व्यक्तीमार्फत आमच्या फाउंडेशन मार्फत आज मोफत व्यसनमुक्तीचं शिबिर आयोजित करून पन्नास तरुणांना मोफत व्यसनमुक्तीचा उपचार देऊन आम्ही साहेबांना उद्याच्या वाढदिवसाची एक भेट देत आहोत त्याच्यासाठी समीर वानखेडे मंचाचे आमचे बागोल साहेब त्याच्यानंतर आमचे भाऊसाहेब पठाळे सर आणि रशीद सर डॉक्टर आकाश बावले आम्ही सगळेच मंच याच्यासाठी आज इथं व्यसनमुक्तीचा शिबिर आयोजित करून साहेबांचा वाढदिवस साजरा करणार काय संकल्पना केलेल्या के। ज्या व्यक्तिमत्वानं ड्रग्जसाठी भारतामध्ये एक छान कार्य करून असा एक दरारा त्या ड्रग्जच्या विरोधात उभा केला तर त्या एका आदर्श व्यक्तिमत्वाला याच्यापेक्षा मोठी भेट नसेल की एक पन्नास व्यक्तिमत्व पन्नास तरुण जसा मुदतसीर सारखा एक व्यक्ती एक तरुण जसा व्यसनातन बाहेर पडला तसं आजच्या आम्ही तरुण मोफत व्यसनमुक्ती करून त्यांना एक नवीन आयुष्य देणार आहोत आणि हीच समीर उद्याच्या वाढदिवसाची एक मोठी भेट असेल अनेक जण वाढदिवस साजरे करतात फळ वाटप करतात शाली ब्लँकेट वगैरे वाटप करतात मात्र तुम्ही आज वेगळा पाऊल उचलला आणि वेगळ्या पाऊलातून तुम्ही आज जे व्यसनमुक्तीचं जे अभियान राबवत आहे याच्याकडे कसं बघता तुम्ही हे कार्य मागचं मी सोळा वर्षापासून करतो आहोत आणि मागच्या काही दिवसांपासून एक चोवीस सप्टेंबरला जो कार्यक्रम झाला समीर वानखेडे साहेबांच्या मंचामार्फत पहिल्यांदा एक दोनशे चार परिवारांसाठी मोफत व्यसनमुक्तीचा कार्यक्रम झाला आणि साहेब या फाउंडेशनला आमच्यासोबत कार्यासोबत जोडले त्याच्यासाठी मी साहेबांचाही धन्यवाद म्हणतो आणि त्याच्यानंतर आम्ही कल्पना संकल्पना ही मांडली की ह्या सगळ्याच कार्यक्रमातनं एक आगळा वेगळा कार्यक्रम की जो ड्रग्जसाठी लढणारं व्यक्तिमत्व आहे त्यांनी एक आदर्श निर्माण व्हावा त्यांच्या दृष्टिकोनातून म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास तरुणांना वाचवण्याचा बेडा आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत उचलला आहे सर तरुण पिढी जी आहे ते आज व्यसनाच्या विळक्यात अडकत आहे त्यांना काय आवाहन करणार मी तरुणांना एकच सांगेल की ती एक मजा म्हणून केलेली छोटीशी चूक होती मित्रांसोबत आणि या चुकेतनं जे काही भयानक दहाता भरणारं आयुष्य जिथं आई वडील परिवार सगळंच काही नष्ट होतं अशा मित्रांनी न घाबरून जाता त्याच्यावरती उपचार नक्कीच करावा आणि त्या उपचारासाठी त्यांनी एक प्रयत्न करावा त्या प्रयत्न करण्यासाठीच आमच्यासारखे डॉक्टर्स त्यांच्या पाठीमागे उभे आहेत मग त्यांची आर्थिक परिस्थिती असो नसो आम्ही त्या तरुणांना वाचवण्यासाठी जो समीर वानगेडे साहेबांचा मंच आणि आमचं सारा फाउंडेशन जे काही उभं राहिले ते त्याच्यासाठीच उभं आहे की आता आर्थिक परिस्थिती असो की नसो त्यांना या बिळक्यातनं बाहेर काढून एक नवीन जीवन देण्याचा संपर्क जर एखाद्याला समजा तुमच्या जे संपर्क साधायचा असेल तर त्याला संपर्क आणि तुमचा पत्ता काय सांग मी डॉक्टर कृष्णारामचंद्र भावले त्यांनी सारा फाउंडेशनचं सा जे ऑफिस आहे सारा नशामुक्ती सा जे आमचं ऑफिस आहे सेंट्रल बसस्टँडच्या समोर कामगार भवनच्या पाठीमागे हॉटेल मिझाच्या शेजारी सिद्धार्थ गार्डनच्या समोर छत्रपती संभाजीनगर येथे त्यांनी संपर्क करावा आणि हा नंबर नोट डाऊन करून घ्यावा की नाईन वन वन टू थ्री फोर ट्रिपल टू झिरो नाईन वन वन टू थ्री फोर ट्रिपल टू झिरो आणि एट वन असेच नवनवीन ताजा घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या वाय बी एन न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका